हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. आज या भांडूप नगरीमध्ये न्यू बाळगोपाळ मित्रमंडळ भांडूप रमाई नगर यांच्या वतीने आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज हा आमने सामने डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारे, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
अनिकेत बोरुले आणि गव्हाणे गाव गव्हाणे साकेच्या इथे डबलवारी झालेली आहे.
धन्यवाद. आज या भांडूप नगरीमध्ये न्यू बाळगोपाळ मित्र मंडळ भांडूप रमाई नगर यांच्या वतीने या ठिकाणी आमने सामने डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारे, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा आहेत सन्माननीय संतोष जोईल बुवा, मुक्काम पोस्ट कुडी, राहणार नाला सोपारा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आम्हा दोन्ही बुवांना इथे येऊन भजन करण्याची सुवर्ण संधी न्यू बाळगोपाळ मित्रमंडळ भांडूप रमाईनगर यांच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सुवर्ण संधी प्राप्त झाली. त्याबद्दल मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, त्याचप्रमाणे सर्व सभासद या सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन या भजन रसिकांमध्ये काही भजनी बुवा असतील, काही पखवाज वादक असतील, काही दशावतारी कलाकार असतील, काही झाकडी नृत्य कलाकार असतील, काही शक्ती तुरेवाले बुवा असतील, सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्यापैकी कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, कैलासवासी काशीराम परब बुवा यांच्या स्मृ-, स्मृतीस विनम्र अभिवादन करून या भांडूप नगरीतील सन्माननीय सुशील गोठणकर बुवा यांच्याही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या भांडूप नगरीमध्ये खूप बुवा आहेत, प्रत्येक बुवाची काही नावं मी घेत नाही, पण सर्व त्याचप्रमाणे आज पकवास साथ करतायत. प्रथमच पकवास साथ करण्यासाठी बसलेले सन्माननीय विनोद मांडवकर आणि सिद्धेश घाडी यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय नंदू परब यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रशांत जेटेबुवा यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे दिनेश पाळेकर यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे वसंत बाणे, सन्माननीय वसंत बाणे या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी या बारीसाठी ज्यांनी मला फोनवरून संपर्क साधला ते सन्माननीय दळवी बुवा यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री महादेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री कुणकेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री विमलेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री भराडी आईच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या आपके सामने डबलबारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. लक्ष्मीहार आलेला आहे. मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी सन्माननीय प्रशांत जेटे यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी श्री रमेश दत्ताराम लुडबे आई वडिलांच्या स्मरणार्थ यांच्याकडून हे बंद पाकिट आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे रमेश वायंगणकर आई वडिलांच्या स्मरणार्थ त्यांच्याकडून हे बंद पाकिट आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो हॅलो. आई माऊली प्रतिष्ठान श्री उमेश शिंदे यांच्याकडून हे बंद पाकिट आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सहकार मित्र मंडळ श्री बंडाधुरी ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळ नाट्यमंडळाचे मालक त्यांच्या बंड्याधुरी यांच्याकडून हे बंद पाकिट आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ऋषभ ऋषभ गोरुले सावंत साहेब यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी होय माझे वर्गमित्र ते बुवा सुधाकर घाडी, पुन्हा ते बरेच जण गेले ते काय वर्गमित्र ते, त्यामुळे तुका जेवढे होणार तेवढे शंभर टक्के माझी लेवल करणार ते. तू टेन्शन घेऊ नको, तुका जेवढा खेळाचा माझ्या टाकल्यावर तेवढं खेळान घे. हं? त्याच्यासाठी होय पेटवीत घेणार. फक्त भजनाची सुरुवात आहे नी, भज-, भजनाची पंढरी आहे हो. आज कैलासवासी काशीराम परब बुवा म्हटल्यानंतर नादखुळा गणपतीपुळा. खरोखरच भांडूप नगरीमध्ये आल्यानंतर बुवा दोन बुवांची आठवण होते, कैलासवासी काशीराम परब बुवा आणि कैलासवासी दीपक चव्हाण बुवा. खरोखरच असे बुवा पुन्हा होणे नाही बुवा. दीपक चव्हाण बुवानी तर बुवा एक असा गजर देऊन गेले, ना भूतो ना भविष्यती, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणांची आहुती रे. असा गजर आपण रचू शकतो का? आम्ही टाकल्यावर खेळणारे बुवा. होय, आम्ही असं गजर म्हणा शकत ना. आम्ही टाकल्या पिकल्याची काय ती माती करीत घेऊ, पण ते बुवा होऊन गेले बुवा. नादखुळा गणपतीपुळा, बरोबर ना? बाकी सगळा काय तर उडवणारे, फक्त सुरुवात माझी अस म्हणजे भजनाची असल्यामुळे जरा भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. जरा भजन करूया आणि मग काय त्या टाकल्याचा विषय मिटवून टाकूया. होय, काय टेन्शन घेऊ नको. कारण खुबड्या खवीस नुसतो बुवा उतार या स्टेजवरनं हा असो फिरानी किती गँग मधले आहेत माझ्या ते फक्त बघ बघून ये एकदा. तुका जर जुडले ना जुडले खिरापत करतील तुझी खिरापत. असू दे. आ, आ, आ आ आ देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, देवाची हे द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, देवाची हे द्वारी उभा क्षणभरी. आ महालक्ष्मी दुर्गा भवानी, महालक्ष्मी दुर्गा भवानी, आदिशक्ती तू विश्वमोहिनी. नवविध नटली या भुवनी, आयु आरोग्य दे आलो या चरणी, आयु आरोग्य दे आलो या चरणी, रंग भरू दे तुझ्या भजनी, रंग भरू दे तुझ्या भजनी. कृपाशिष दे सहस्रकरानी, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो गुरु माझा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावनाई देवी श्री भावका देवी श्री भैराई देवी श्री दुर्गा देवी श्री कुणकेश्वर श्री रामेश्वर श्री विमलेश्वर श्री सत्यनारायण श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. हरि हर हरि हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारे. जोईल बुवा, अतिशय भजनाची सुरुवात बुवानी चांगली केलेली आहे, कारण भजनात मी बुवा नाव नाही ठेवणार, कारण श्रीधर मुणगेकर बुवा म्हणजे काय खाऊ गोष्ट नाही, जबरदस्त. भजनात नाव नाही ठेवणार, पण डायरेक्ट सुरुवातीकच खुबड्या खवीस आणि कळ काढते म्हणतात काय की बोला का, पण किती टाकल्यार ना बोलाचा. माका इतको कंटाळो येलो म्हणजे तुका बुवा तिकडनं भजन रसिकात सांगितलं नाही रे बाबा, बाद झाला टाकल्याचा. माका तर बुवा असा वाटला की जाऊन जीवच देवचो खंय तरी, कंटाळो येलो रे या टाकल्याचो.
होय, ते किती टकल्यावर ना, म्हणजे टकले बाकी कोण बरं माका काय दुसरे अवयवच नाहीत काय हो? नाकार ना बोल, दुसऱ्या तोंडार ना बोल, शाप तळपाटच कित्या करतास माझ्या त्या टकल्याचा. मला म्हणता सगळे बुवा माझ्या टकल्यावर चढतो, तरी टकल्यावर चढाचा सोड बुवा, पण आता तू बक्षीस घेतलंस ना जेवढा, प्रत्येक नोटीवर बुवा माझो फोटो हा बघ. होय ना, मग तो असो काय बोलता, एवढं तुका माका वाटता ना टकल्याचा, मग सगळे पैसे देऊन टाक इकडे माझो फोटो हा म्हणून, तू फक्त घे. तो आता पाकिटात भरूक लागलो मी घेन म्हणून. अरे अंगणवाडीतली पोरं ऐकत नाही अशी झाली की बोलवून घेणार पुजारी बुवा ताबडतोब या, नुसतो जाऊन बसते रे, सगळ्या पोरांक सोडून देणार. कोण खो खो खेळता, कोण कबड्डी खेळता, मजा मजा करतात ग्राउंडवर. अरे अख्ख्या नाडण गावाचा भात खय जोडीत असती. अरे जोडतात तर जोडतात, त्या दिवशी I P L वाल्यांनी ग्राउंड मागला नाही आणि दिले हो ग्राउंडने. त्या पोलाड का वाईट सवय आहे, तो इलो की बॅट आपटीत बसता, त्यांनी खॉक पाडला आणि माझ्या, त्यापासून त्याचं ग्राउंड द्यायचा बंद केलंय. बुवा मी पहिलो टकलो नाही होत्या, कॉलेजमध्ये असताना सलमान खान स्टाईल होती माझी, होय खोटा नाही सांगत. आणि तो सलमान खान आपले केस लाल करूक लागलो आणि आपण मी म्हटलं आपणही करूया, पुढले केस लाल करी म्हणून हायड्रोजन पेरॉक्साईड लावलं आणि पुढसून जी भाजावळ होत गेली ती हय येऊन इजवला नाही लोकांनी. म्हणजे जेव्हा जास्ती पेटाक लागला तेव्हा म्हणून या बाजूचा राहुला आहे, इजवलेला आहे, मच्छा गेला भाजान. काय असतस किती टाकल्यावर बोलता. बाकी निळू फुले किंवा काही आणखी नेते सुद्धा यांचे आवाज काढणारे जर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोण बुवा असतील ना, एकमेव बुवा संतोष जोईल बुवा, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. प्रत्येक बुवा आपल्या स्थानावर श्रेष्ठ आहे. संतोष जोईल बुवा संदीप पुजारी बुवा होऊ शकत नाही आणि संदीप पुजारी बुवा जोईल बुवा होऊ शकत नाही. प्रत्येक बुवा आपल्या स्थानावर श्रेष्ठ. का माका तर त्यांनी काय तर बराच सांगितलं नाही की विनोदाच्या शाळेतले कुलगुरू म्हणजे मी पहिल्यांदा निर्माण कर होतात, ख-, सत्य बोलले ते, मी काय करूकच नको की दुसरे बुवा उडवत. धन्यवाद, धन्यवाद.
कोण सांगतं पेटवा? पेटवा म्हणजे आता काय बुवानी सांगितलं नाही का तसा, ते चुकीचं नाही बुवा त्यांचा. तू भांडूपमध्ये येऊन जर असं सांगत असशील की आमने सामने डबल बारीक म्हणतं पहिल्यापासून जर पेटवला नाही तर मजाच नाही, असा काही काय लिहिलेला की आमने सामने बारीक की पहिल्याच एखाद्याच्या कुबड्या कवीसवरच जायचा, असा काही विषय नाही आहे बुवा. पुढे पूर्ण भजन पडलेला, पण तू सुरुवातीकच असो त्यामुळे त्यांचो दोष नाही. त्यामुळे तू बोलल्यामुळे आता माका सांगतात पेटव म्हणून. आता काय करा, दांडे आणून द्यावा मग एका झोडतंय आधी पहिलो, म्हणजे बोलो बिलोचो विषय नाही ना, झोडायचो झोड झोडणे हो जोयला. मग आता थोड्या वेळान सगळे ते पवार सुद्धा येते, निळू फुले येते आणि आणखी एक ह्या कोंगून हो कोंगला बिंगला येतील बघा आता थोड्या वेळान. त्याची थ-, थंडीत कशी काय कोंगला बाहेर येतं तर माका तीच कळत नाही. तो एकमेव बुवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो, लोक थंडीचे मरी मरतात पण ह्यो कोंगला वालो कोंगा. तो ह्या बघ काय या ठिकाणी शंभर टक्के मनोरंजन होणार. फक्त सुरुवात भजनाची असल्यामुळे भजन या रूपाने करूया, रूपाच्या अभंगापासून याच्यापेक्षा मनोरंजन करूया. काय नो टेन्शन, बुवा जे काय बोलतील त्याची परतफेड शंभर टक्के करणार. फक्त कसा सुरुवात असल्यामुळे ही भांडूप नगरी आहे हो, भजनाची खाण आहे, बरोबर ना. आज सगळे बुवा भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही समजा या अतिरेक केला तर म्हणतील असो काय पिता तो मिक्स हो सांगता येत नाही. येतो तू नको रे बाबा, सगळ्यांच्या समोर आणि तुमका काय वाटत हो ना. असू दे. अतिशय चांगले बुवा आहेत. जोईल बुवा म्हटल्यानंतर विनोदाचे बादशाह आहेत ते आता थोड्याच वेळात पेटान उठतील. होय नाही ना, मी आधी भियालो पण मी बाकीच्या सगळ्यांका खेळवीन टाकल्यावर पण यांका म्हटलं कसो खेळू, नाही तो ठॉ व्हायचा. म्हणूनच भीती वाटतो, मी भियाले सुरुवात करू की नको असं वाटलं. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया, मनोरंजन तुमचं शंभर टक्के होणार.